अशी कुस्ती लागली समोर. 11,000 रुपये इनामाला. गतिमान युगात बुद्धिमान माणसांची कुस्ती आली आहे. प्राध्यापक शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी दिनेशजी गुंडसर यांना भारतीय कुस्ती महासंघाने फार मोठी जबाबदारी दिली आणि ते जबाबदारी पार पाडताना या महाराष्ट्रातल्या कुस्तीला बळ देण्याचं काम, डझनानं इंटरनॅशनल कुस्ती कोच घडवण्याचं काम प्राध्यापक दिनेशजी गुंडसरांच्या माध्यमातून होतंय. त्यातच मान्य संभाजी निकाळजे सरांच्या सारखा एक गुणी रत्न परदेश युरोपला जाऊन आले, हे आपल्या परिसराला भाग्याची गोष्ट आहे. जागतिक कुस्ती स्पर्धेशी संलग्न झालेली ही माणसं, जगाच्या कुस्तीशी कनेक्ट असलेली ही माणसं, महाराष्ट्राची कुस्ती नक्कीच साता समुद्रापार नेल्याशिवाय राहणार नाही. कुस्तीला सोन्याचे दिवस यायला लागले. एका बाजूला कुस्ती संपत्ती का काय अशी भीती होती सर, पण आज कुस्ती वाढायला लागली. खर तर फिनिक्स नावाचा एक पक्षी आहे, इंग्लंडमध्ये एक संकल्पना आहे, तो पक्षी राखेतून भरारी घेतो. गेली 3-4 वर्षापासून अनेक डोपिंग सारखा प्रकार असेल, कष्टाचा अभाव असेल, खुराकातली भेसळ असेल, यामुळं कुस्ती संपायची वेळ आली होती. पण त्यातच आशेचा किरण सापडला या महाराष्ट्राला. प्राध्यापक दिनेश गुंड सर एक विद्वान व्यक्तिमत्व या महाराष्ट्राला मिळालं आणि त्यांची जन्मभूमी आळंदी आहे. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, म्हणती ज्ञानदेव तुम्हासे. मला तर वाटतं त्या ज्ञानदेवानच या कुस्तीत एक ज्ञानेश्वर घातला का काय त्यांच्या रूपानं. संप्रदायाला उभारी दिली ज्ञानदेवाने. ज्ञानदेवे रचिला पाया, तुका झालासे कळस. आता कुस्तीचा पाया भक्कम करायचं काम त्याच आळंदीचे सुपुत्र दिनेशजी गुंडसर करताय. अशा रंगलेल्या मैदानात हजारो प्रेक्षक मंत्रमुग्ध होऊन कुस्तीचा आनंद घेतायत. जगाच्या पाठीवर अनेक नशा आहेत. रात्री केली की सकाळी उतरते असं म्हणतात, मला माहित नाही, नाहीतर लोक बघायला लागली ह्याला बी माहित आहे काय की वाटायला लागलं, पण तसं होत नाही. एक नशा आहे कुस्तीची, ती नशा डोक्यातली उतरू देऊ नका. समर्थ आणि अभिषेक कुस्ती करा, ज्याचे हाती चालतात आणि पायी चालतात तो समर्थ. समर्थ लढतोय. भगवान असतात, बारकाईने लक्ष देतात. अगदी लहान थोर सगळ्या मोठ्या लहान कुस्त्या पाहण्याचं त्यांचा कसब असतंय. ते जाणकार आहेत कुस्तीतले.
काही चूक आढळली तर त्याला लढण्यातली चूक ही सुधारण्याची ते संधी देतील आणि शाबासकीही देतील. हो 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 हो. हलग्या गेल्या आता, कारण त्यांचा आकार बघूनच कळत होत. सुप्रसिद्ध पैलवान सुनील भाऊ बोराटे यांच्याकडून माझ्या वाणीचं कौतुक करून मला 200 रुपये बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद बोराडे साहेब. सत्य परिस्थिती सांगतोय कुस्तीतली. आणि या कुस्ती मैदानसाठी आवर्जून उपस्थित असलेले सन्माननीय घाडगे पाटील साहेब यांनी पुन्हा एकदा माझ्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस दिलंय. राजर्षी शाहूराजांचा विचारधारा जपणारे घाडगे पाटील साहेब,
झाली का नाही? झाली पण तसं नाही कुठं बोलत राव. एक टाकायला असलं असतं का?
घुमा हो सारखे बल घुमा. हाँ,
सन्माननीय घाडगे पाटील साहेब औरंगाबादच्या बाजूला, संभाजीनगरच्या बाजूला, पूर्वेच्या बाजूला 5 गाव आहे. गावं सगळ्याच बाजूला असतात, पण पोखरी, पळशी, पिसादेवी, कोलठाण आणि अजून एक असे 4-5 गावं एका ठिकाणी मिळून कुस्ती मैदान घेतात. त्या मैदानचं
झाली का कुस्ती तुम्ही बघितली?
निमंत्रण तुम्हाला द्यायला त्या मंडळाचे सचिव दत्तूमामा दांडगे पाटील इथं आलेले.
लाइव चल रहा, लाइव चल रहा है, लाइव देख लो.
लाईव्ह देखो, बघा कसं पण कुस्ती झालेलं आहे.
रतन कुमार भाऊ नाही स्वतः मैदानही घेतात आणि जिथं कुस्त्या तिथं आवर्जून जातात. फार मोठा शौक आहे त्यांना.
21 पिढ्याचा रक्तातला गुणधर्म आहे कुस्ती म्हणजे. आपल्या आईकरता वडिलाकरता कोणीतरी पैलवान होत, त्याशिवाय आपण थांबू शकत नाही. आणि रतन कुमार भाऊ नाईक यांच्याकडून 100 रुपयाचे बक्षीस आलेले. धन्यवाद भाऊ.
कुठं पण देते तू कुस्ती.
हाँ, यूट्यूब पे.
पुन्हा कब्जा घेतलेला आहे.
अल्ताफ पहलवान खंडवा डालो.
मग विशाल मांगेनं.
बोल दो, आएगा उधर.
अल्ताफ पहलवान खंडवा.
बोल ना करण, बोल दो.
अल्ताफ पहलवान खंडवा.